ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पारनाका या केंद्राचा प्रथम वर्धापन दिन येत्या बुधवारी दिनांक 10 एप्रिल रोजी साजरा होतोय. विशेष म्हणजे याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. गेल्या वर्षी 2023 मध्ये स्वामी महाराजांच्या प्रकट दिनी पारनाका सेवा केंद्रात आरती व इतर सेवांना सुरुवात झाली. 20% अध्यात्म व 80% समाजकार्य या दिंडोरी प्रणित मार्गाच्या उक्तीनुसार पारनाका सेवा केंद्र येथे आध्यात्मिक सेवांबरोबरच सामाजिक उपक्रम देखील घेण्यात आले. वर्षभरामध्ये या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर, योग शिबिरे, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, आदिवासी पाड्यांवर व कुष्ठरोग वसाहतीत अन्नदान व वस्त्रदान असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. दिंडोरी प्रणित मार्गातील 12 उत्सवांबरोबरच श्री दुर्गा सप्तशती पठण, श्री स्वामी चरित्र सारामृत पठण, श्री गुरुचरित्र पारायण, श्री नवनाथ पारायण अशा विविध आध्यात्मिक सेवा देखील पारनाका केंद्र येथे सातत्याने घेण्यात येतात. डिसेंबरमध्ये श्री दत्त जयंती, अखंड नामजप, यज्ञ सप्ताह हा देखील या ठिकाणी हजारो भक्त, भाविक व सेवेकरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. पारनाका सेवा केंद्रास कल्याण पश्चिम मधील सेवेकरी व भाविक वर्गाचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. 10 एप्रिल रोजी होणाऱ्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी पारनाका केंद्रातर्फे कल्याणमधील सर्व भक्त, भाविक व सेवेकऱ्यांना आमंत्रित करण्यात आलं असल्याची माहिती केंद्र प्रतिनिधी स्वाती पाचघरे यांनी दिली आहे. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.